पाचगणीत आढळले पांढरे सांबर, सह्याद्रीतील समृद्ध जैवविविधतेचे दर्शन, निसर्गप्रेमींमध्ये कुतूहल, वनसंपदेचे संरक्षण करणे गरजेचे. पाचगणी परिसरात दुर्मिळ प्रजातीचे पांढरेशुभ्र सांबर आढळल्याने वन्यप्रेमी व निसर्गप्रेमींच्या भुवया उंचावल्या आहेत. सिडनी पॉइंटच्या पायथ्याशी असलेल्या तळेमाळ परिसरापासून काही अंतरावर हे सांबर आढळून आले आहे. यामुळे सह्याद्रीतील समृद्ध जैवविविधता पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. हे सांबर दुर्मिळ असून अल्बनो प्रजातीचे असल्याचे सांगण्यात आले आहे. दरम्यान वनसंपदेचे संरक्षण होणे महत्त्वाचे असून वणव्यामध्ये वन्यजीवांसह सजीव सृष्टी होरपळत आहे. निसर्गाच्या दृष्टीने हे अत्यंत घातक आहे. काही दिवसांपासून पाचगणी महाबळेश्वर परिसरातील डोंगर रांगांमध्ये सुरू झालेल्या वणव्यांच्या सत्रामुळे निसर्गाच्या ऱ्हासाबरोबरच वन्य प्राण्यांच्या अस्तित्वाचा व संरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. सह्याद्रीच्या डोंगरमाथ्यावर वसलेली पाचगणी महाबळेश्वर ही थंड हवेची ठिकाणे पर्यटनाबरोबरच दुर्मिळ वनौषधी तसेच वन्यजीवांमुळे प्रसिद्ध आहेत. या परिसरात नेहमीच वन्य प्राण्यांचा वावर दिसून येतो. हॅरिसन फॉली येथून डोंगर दऱ्यातून आकाशातून स्वच्छंद विहार करताना अनेकदा खाली वन्य प्राण्यांचा वावर दृष्टीस पडत असल्याचे येथील नागरिकांनी सांगितले. दरवर्षीच्या वणव्याच्या दाहकतेबद्दल चिंता व्यक्त करताना किसनवीर महाविद्यालयाचे माजी प्राचार्य, पाचगणी रोटरी क्लबचे माजी अध्यक्ष डॉक्टर जयवंतराव चौधरी म्हणाले, वणवा लागल्यानंतर तो वेगाने फैलावतो आणि पर्यावरणाचा नाश करतो. जंगलातील वनस्पतींना हानी पोहोचते. त्यामुळे अनेक प्रजातींचे अस्तित्व संकटात येते. जंगलातील विविध वनस्पती आणि प्राणी एकमेकांच्या सहकार्यावर अवलंबून असतात. त्यामुळे वणव्याबाबत जनजागृती होणे गरजेचे असून वणव्यावर पूर्णपणे पायबंद घातले पाहिजेत, अन्यथा सजीव सृष्टी नष्ट होईल अशी भीतीही त्यांनी व्यक्त केली.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.